नमस्कार मंडळी, आज मी बनवतेय मंचुरियन. त्यासाठी मी एक अख्खा कोबी घेतलाय, म्हणजे पत्ता कोबी आहे हा. छान धुवून घेऊन आपण किसून घेतलाय. त्यानंतर आपण यामध्ये दोन वाटी मैदा टाकणार आहोत आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचं आहे. पहा, एका प्लेटच्या मंचुरियनची जितकी किंमत असते तेवढ्यामध्ये आपण अख्खी फॅमिली खाऊ शकतो इतके मंचुरियन बनतात आणि खूप चविष्ट होतात. अगदी घरातल्या साहित्यात बनतात. नक्की ट्राय करा. आपण हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण घरगुती मसाले टाकूया, लाल तिखट, धने जिरे पावडर आणि हळद. आता मी एक वाटण तयार करून घेते. त्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक घेतलं आहे. हे वाटण मी ग्रेव्हीसाठी पण वापरणार आहे आणि मंचुरियनसाठी सुद्धा. आता एक वाटी कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि जे वाटण मी तयार केलं होतं ते यामध्ये एक ते दीड चमचा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि नंतर दोन चमचे रेड चिली सॉस टाकायचे आणि दोन चमचे सोया सॉस टाकून घ्यायचे आपल्याला. आता हे छान आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. याला पाणी यूज करायचं नाही, कोबीला ऑलरेडी पाणी असतं, मीठ टाकलं की ते सुटायला सुरुवात होते. आणि पहा, खूप छान पीठ मळलं गेलं होतं. आता हे मी दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं पीठ. त्यानंतर आपण मंचुरियन करायला घेतले. मी तळून घेतले हे मंचुरियन. पहा, खूप कुरकुरीत बनतात. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप आवडतील तुम्हाला. छान तळून घ्यायचं आहे याला आपण. पहा, झाले आपले मंचुरियन तयार, या खायला. आता लगेच आपण ग्रेव्ही करायला घेऊयात. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जे वाटण तयार केलं होतं तेच मी यामध्ये टाकलं आहे. नंतर कांदा आणि शिमला मिरची टाकली आहे, जी जास्त बारीक नाही कट केली, थोडीशीच चिरून घेतली आहे त्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे जास्त आपल्याला शिजवायचं नाही, हलकंसं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये रेड चिली सॉस टाकायचं आहे दोन तीन चमचे, सोया सॉस टाकायचे आहे दोन तीन चमचे आणि छान पुन्हा हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये विनेगर टाकायचं आहे दोन चमचे आणि हे परतून घ्यायचं आहे परत. पहा किती छान कलर दिसतो ह्याचा. आणि मी दोन चमचे कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं, ते टाकून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये मंचुरियन टाकून घ्यायचे आहेत आणि छान हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ काढायची ह्याला एक दोन. आणि पहा आपले मंचुरियन रेडी झालेत, किती छान कलरफुल दिसतात एकदम.
खूप छान. तुम्ही नक्की या खायला, नक्की बनवून पहा, कसे झाले नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या मंचुरियन गरम गरम खायला. Bye bye.